नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जानेवारीचा हप्ता हा 24 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये DBT होत आहेत. आता किती महिलांना हा जानेवारीचा हप्ता DBT झालेला आहे आणि किती महिलांना अजून यायचा आहे, तर हे सर्व आदितीताई तटकरे लाईव्ह सांगत आहे. तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल कळेल. कारण की बऱ्याच आता लाडकी बहीण योजनेबद्दल बरेच काय काय बातम्या ज्या आहे सगळीकडे चुकीच्या बातम्या या दिल्या जात आहे. त्यामुळे अफवा आणि चुकीच्या बातम्या काय आहे हे स्वतः आदितीताई तटकरे लाईव्ह सांगत आहे. त्यामुळे लवकर जा आणि 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे ते तुम्ही लवकर जा आणि तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सत्यता कळेल. Thank you.